Hi, hello, good morning, Ramkrishna Hari सर्वांना. स्वागत आहे तुमचं Pournima Gaikwad या यूट्यूब चॅनलवर. माझा हा व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता 5 बायका आम्ही बोलवल्यात, गाठी घ्यायच्या आहेत. तर गाठी कशा घेतात हे तुम्हाला मी दाखवते. ह्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
गाठी घेण्यासाठी आगरडा, हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरं, तुळशीचे पानं, खाते पानं, मोगऱ्याचे फुलं, गहू आणि धोत्र्याचे पानं आणि हळद कुंकू अशा 11 वस्तू 11 गाठीला लागते.
इथं बायका सगळ्या जमल्या आहेत गाठी घेण्यासाठी. तर चला गाठी घेऊयात. तुम्हाला मी माझी गाठी दाखवते फक्त. तर ही मी गाठ घातली आहे. तर अशा प्रकारे ह्या गाठी घेतात. इथं मी संध्याकाळी हळदी कुंकू आहे तर त्याची तयारी करत आहे. इथं मी रांगोळीने विठ्ठलाची मूर्ती काढत आहे बघून. ही रांगोळी काढायला मला 3 तास लागले. एकदम हळू रेखीव काम असल्यामुळे मला ती रांगोळी काढायला खूप वेळ लागला. ती रांगोळी कंप्लीट झाल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेल. मी कुठलाही रांगोळीचा क्लास केलेला नाही, तर ही रांगोळी मी बघून काढत आहे आणि फर्स्ट टाईम काढत आहे. अशा प्रकारे ही रांगोळी कंप्लीट झाली आहे माझी. खूप वेळ लागला मला काढायला. तर कशी आली रांगोळी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ही साडी मी आज हळदी कुंकाला घालणार आहे. तर ही साडी मला रक्षाबंधनला माझ्या भावाने गिफ्ट केली आहे. त्यांनी मला पैसे दिले होते. त्यांनी मला सांगितलं होतं की माझ्या पैशाने तू साडी किंवा ड्रेस घे. तर मी ही साडी द्वारकादास श्यामकुमार या दुकानातून घेतली आहे, पुण्यातील मनीष मार्केटमधल्या. तर आणि हा त्याच्यावर हा मी ब्लाऊज वेअर करणार आहे. आणि मी तुम्हाला ज्वेलरी पण दाखवते पुढं. तर ही ज्वेलरी मी त्या साडीवर घालणार आहे. हे मंगळसूत्र आणि हे नेकलेस आणि कानातले. शेवटी मी दाखवते मी ह्या लुकमध्ये कशी दिसत होते. तर बायका हळदी कुंकाला आलेल्या आहेत, तर मी त्यांना हळदी कुंकू लावते. हळूहळू एक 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 बायका येत होत्या. मी सगळं शूट नाही केलं.
जेव्हा मी तयार झाले तेव्हा मला शूट करता नाही आलं, तर हळदी कुंकू झाल्यानंतर मी हा व्हिडिओ शूट केला आहे. तेव्हा मी पिन केली होती, पण मी विसरली व्हिडिओ काढायला. तर मग म्हटलं मग परत मग लक्षात आलं, मग मी तेव्हा हा व्हिडिओ काढला. तर कशी दिसत आहे, कसा वाटला माझा हा लूक. आता गौराईंची पाठवणी करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. Thank you for watching video.
आम्ही तुझी लेकरे, तूच दे आमची साथ. तुझ्या कृपेने होऊ दे प्रेमाची बरसात. आम्ही तुझी लेकरे, तूच दे आमची साथ. तुझ्या कृपेने होऊ दे प्रेमाची बरसात. आम्ही तुझी लेकरे, तूच दे आमची साथ. तुझ्या कृपेने हो.